सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहकले शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील विषय मानसिक क्षमता चाचणी या विषयाच्या तासिकेत आज आपण लपलेली आकृती शोधा हा जो मानसिक क्षमता चाचणी यातील दहावा घटक आहे, लपलेली आकृती शोधा हा घटक विद्यार्थ्यांना आजच्या तासिकेत आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. यापूर्वी विद्यार्थ्यांना आपले नऊ घटक झालेले आहेत आणि मानसिक क्षमता चाचणी या विषयातील हा शेवटचा दहावा घटक विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी आजच्या तासिकेत पाहणार आहोत. तर पहा विद्यार्थ्यांनो, लपलेली आकृती शोधा या घटकामध्ये जे प्रश्न आलेले असतात ते प्रश्न कसे सोडवायचे या संदर्भातील काही महत्त्वाचे जे नियम आहेत ते नियम विद्यार्थ्यांना आजच्या तासिकेत आपण समजून घेऊ. काही नमुना प्रश्न या ठिकाणी सोडवून पाहू. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजच्या तासिकेला मी सुरुवात करत आहे. आजच्या तासिकेतील हा जो घटक आहे लपलेली आकृती शोधा या घटकावरील प्रश्न सोडवत असताना जे नियम आहेत ते आता या ठिकाणी आपण समजून घेऊया. तर <coughs> पहा विद्यार्थ्यांनो, या प्रश्न प्रकारात प्रश्न आकृती ज्या उत्तर आकृतीचा एक भाग आहे अशी उत्तर आकृती शोधायची असते. पहा मुलांनो, या ठिकाणी या घटकावरील जे प्रश्न असतात त्यामध्ये काय दिलेलं असतं तर एक प्रश्न आकृती दिलेली असते आणि ती प्रश्न आकृती दिलेल्या पर्यायातील कोणत्या पर्यायात आलेली आहे ती आपल्याला ओळखण्याचं काम या ठिकाणी करायचं असतं. म्हणून या घटकाला नाव देखील विद्यार्थ्यांनो लपलेली आकृती शोधा. अतिशय खूप सोप्या पद्धतीचे प्रश्न विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आहेत. तर हे सोपे प्रश्न कसे सोडवायचे हेच आता मुलांना आपण पाहणार आहोत. आणि या ठिकाणी ही लपलेली आकृती शोधण्यासाठी काही पुढील पायऱ्या दिलेल्या आहेत, या पायऱ्याचा अवलंब आपल्याला करायचा आहे. पहा, प्रश्न आकृतीतील सरळ उभी रेषा, आडवी रेषा, तिरपी रेषा किंवा वक्ररेषा यांच्यापैकी कोणतीही एक रेषा निवडा. म्हणजे पहा, हे प्रश्न कसे सोडवायचे तर जी प्रश्न आकृती दिलेली आहे त्या प्रश्न आकृतीतील एक सरळ रेषा पहा किंवा आडवी रेषा पहा, तिरपी रेषा किंवा म्हणजे कोणत्याही एका भागाकडे आपण निरीक्षण करायचं आहे आणि याच्यापैकी कोणताही एक रेषा निवडा व तिची स्थिती लक्षात घ्या. ती रेषा कशा पद्धतीने काढलेली आहे हे तुम्ही समजून घ्यायचे पहिल्या पायरीमध्ये. त्यानंतर दुसरा जो नियम आहे, दुसरा नियम काय सांगतोय, पायरी एक मध्ये निवडलेली रेषा म्हणजे त्या आकृतीतील एक ठराविक भाग जो आपण लक्षात घेतलेला आहे तो भाग कोणत्या उत्तर आकृतीमध्ये त्याच स्थितीत आढळतो त्या उत्तर आकृत्या निवडा व इतर उत्तर आकृत्या त्या ठिकाणी आपल्याला बाद करायच्या आहेत. म्हणजे प्रश्न आकृतीत दिलेला एक एक भाग आपण या ठिकाणी उत्तर उत्तराच्या पर्यायामध्ये शोधायचा आहे. त्यानंतर पहा या ठिकाणी तिसरा शेवटचा नियम आहे, तो नियम देखील आपण समजून घेऊया. तिसरा नियम काय सांगतोय, तर प्रश्न आकृतीतील दुसरी एखादी रेषा निवडा. म्हणजे पहिल्या जर आपण उभी रेषा धरली त्यावरून एखादा पर्याय बाद होईल, उरलेल्या दोन पर्यायासाठी मग आडवी रेषा लक्षात घ्या, नंतर तिरपी रेषा लक्षात घ्या, वक्र रेषा, असं टप्प्याटप्प्याने पुढे जायचं विद्यार्थ्यांना. आणि त्या ठिकाणी एक एक आकृती आपण बाद करत गेलो की या ठिकाणी या घटकाचे प्रश्न सोडवणं खूप सोपं आहे. विद्यार्थ्यांनो या ठिकाणी तिची स्थिती लक्षात घ्यायची, जी आपण लक्षात ठेवलेला आकार आहे त्याची स्थिती म्हणजे कोणत्या दिशेने आहे ते लक्षात घ्यायचं. पायरी दोन मध्ये निवडलेल्या कोणत्या उत्तर आकृत्यामध्ये ते आढळते ते आपण या शोधायचे या ठिकाणी. तर या पायऱ्यानुसार शोधल्यास तुम्हाला उत्तर आकृतीपर्यंत पोहोचणं सुलभ होतं, सोपं जातं आणि तुम्ही सहजासहजी त्या उत्तर आकृत्या मुलांना या ठिकाणी शोधू शकता. तर या पद्धतीचा अवलंब जर केला तर आपल्याला या घटकातील एकही प्रश्न चुकणार नाही विद्यार्थ्यांनो. तुम्हाला मी परत एकदा सांगतो विद्यार्थ्यांनो की मानसिक क्षमता चाचणी या घटकावर चाळीस प्रश्न येतात. मानसिक क्षमता चाचणी हा जो विषय आहे यावर चाळीस प्रश्न येतात आणि या विषयामध्ये दहा घटक आहेत, दहा पाठ आहेत, दहा प्रकरण आहेत. प्रत्येक पाठावर प्रत्येक धड्यावर चार या ठिकाणी चार चार प्रश्न आलेले असतात आणि दहा घटकाचे चाळीस प्रश्न. म्हणजेच हा जो लपलेली आकृती शोध आहे यावर देखील आपल्याला परीक्षेला चार प्रश्न येणार आहेत विद्यार्थ्यांनो आणि या चार पैकी चार मार्क आपल्याला घ्यायचे आहेत. मग ते कसे मिळतील, तर त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी हे जे नियम सांगितलेले आहेत त्या नियमाचा वापर जर आपण केला तर निश्चित या पाठावर येणारे चारही प्रश्न आपण योग्य पद्धतीने सोडू शकतो. आणि हा घटक खूप सोपा आहे विद्यार्थ्यांनो. या ठिकाणी फक्त शोधायचे म्हणजे निरीक्षण खूप महत्त्वाचं असणार आहे. तुम्ही जेवढ्या काळजीपूर्वक निरीक्षण करून पाहणार तेवढ्या चांगल्या पद्धतीने आपण या पाठावरील उत्तराकृत्या शोधू शकणार आहोत. तर पहा आता या ठिकाणी या ठिकाणचे जे नमुना प्रश्न आहेत ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत आणि या प्रश्नांच्या उत्तरं कसे शोधायचे हे देखील मुलांना आता आपण या ठिकाणी ओळखणार आहोत. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी पहिला प्रश्न आहे नमुना प्रश्न. यामध्ये ही जी प्रश्न आकृती दिसते ना तुम्हाला, ह्या प्रश्न आकृतीचं तुम्ही निरीक्षण करायचं मुलांनो.
या प्रश्न आकृतीचं निरीक्षण करून विद्यार्थ्यांना आपल्याला उत्तर शोधायचे. मग या वरती ज्या आपण पाय पायऱ्या पाहिल्या तर त्या पायऱ्यानेच आपण उत्तर शोधायचे. तर पहा, सर्वप्रथम काय करायचं, या ठिकाणी या प्रश्न आकृतीचं तुम्ही निरीक्षण केलं तर पहा, ही उभी रेष आहे, ही वक्ररेषा आहे आणि ही तिरपी रेषा आहे. म्हणजेच या प्रश्न आकृतीत तीन प्रकारच्या रेषा आल्यात. मग एकदा सर्व आकृती या दिलेल्या पर्यायात मुलांना शोधायची नाही, हिचे भाग करायचे. सर्वप्रथम आपण काय करू, फक्त या ठिकाणी ही जी उभी रेष आहे या उभ्या रेषेचंच निरीक्षण करू मुलांना. आणि उभी रेष पहा, पर्याय नंबर ए मध्ये आली का अशी उभी रेष, तर पर्याय नंबर ए मध्ये उभी रेष कुठेही नाही, म्हणून पर्याय नंबर ए बाद झाला. पर्याय नंबर बी मध्ये आली का, पहा पर्याय नंबर बी मध्ये इथं उभी रेष आलेली आहे. पर्याय नंबर सी मध्ये देखील आलेली आहे. पर्याय नंबर डी मध्ये देखील उभी रेष आलेली आहे, परंतु या ठिकाणी चिकटलेली नाही, म्हणून डी पर्याय बाद होईल. म्हणजे पहा, या आकृतीतील एक भाग पाहिला उभ्या रेषेचा. आता उभ्या रेषेनंतर उभ्या रेषेमुळे आपला पर्याय ए आणि डी बाद झालाय, दोनच पर्याय या ठिकाणी राहिलेले आहेत. तर या ठिकाणी आता दुसरा जो वक्ररेषा आहे ती वक्ररेषा पाहू. पहा, ही जी वक्ररेषा आहे पर्याय नंबर बी मध्ये आहे का अशी वक्ररेषा, पहा पर्याय नंबर बी मध्ये इथं वक्ररेषा आलेली आहे. पर्याय नंबर सी मध्ये देखील ही वक्ररेषा आलेली आहे. त्यानंतर पुढचा आकार पाहायचा, या ठिकाणी तिरपी रेषा पहा, तिरपी रेषा इथं अशी आलेली आहे. बी पर्यायात या ठिकाणी तिरपी रेषा अशी पाहिजे होती, परंतु इथं नाही येते, म्हणून बी पर्याय बाद झाला. आणि सी पर्यायामध्ये देखील ही तिरपी रेषा आलेली आहे. म्हणजे पहा, या प्रश्न आकृतीसारखी दिसणारी आकृती पर्याय नंबर सी मध्ये दिसते आपल्याला, म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे असणार आहे. या ठिकाणी पहिलाच प्रश्न पहा, खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी योग्य सोडवलेला आहे. यामध्ये शंतनू तसेच सार्थक, त्यानंतर ज्ञानेश्वरी, त्यानंतर शंतनू, भूमी, आदिती पवार, मुस्कान, हितश्री, ईश्वरी थिटे, त्यानंतर चांदवडे, गायकर, तसेच प्रणाली, आरोही, बोर्डे, गायकर, साळवे, ईश्वरी, त्यानंतर श्रावणी, महारुद्र खिल्लारे, महारुद्र खिल्लारे खंदारे, त्यानंतर समृद्धी खिल्लारे, रेणुका, स्पृहा, शंतनू, मयूर सोनार या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना पाठवलेलं आहे. प्राजक्ता मुरकुटे, रोहित, नंतर शेख, साधना, प्रणाली बोर्डे यांचंही उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. तर खूप छान पद्धतीने मुलांना तुम्ही या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर सोडवलेले आहेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील दुसरा जो प्रश्न आहे, दुसऱ्या प्रश्नाकडे आपण आता जाऊया. पहा, या ठिकाणी हा जो दुसरा प्रश्न आहे, या दुसऱ्या प्रश्नाची ही जी प्रश्न आकृती पहा मुलांना या ठिकाणी तुम्हाला दिसते. मग ही प्रश्न आकृती कोणत्या पर्यायात आली हे आपल्याला ओळखायचे. चला विद्यार्थ्यांनो, तुम्ही देखील उत्तर शोधा. या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर काय येऊ शकतं?
आणि या ठिकाणी आपला प्रश्न बरोबर आहे का चूक आहे यात लगेच समजतं, कारण त्या ठिकाणी अशी आकृती दिसते का एवढं पाहायचं आहे. जर अशी आकृती आली तर बरोबर, तशी आकृती नसेल तर चुकीचा, हे आपण सहजासहजी मुलांना ओळखू शकतो. आता पहा, या ठिकाणी ही जी प्रश्न आकृती आहे तर या प्रश्न आकृतीमध्ये पहा, सर्वप्रथम ही तिरपी रेष दिलेली आहे. अशी तिरपी रेष पहा ए मध्ये आहे, बी मध्ये देखील मुलांनो या ठिकाणी ही तिरपी रेष आलेली आहे बरं का. बी पर्यायात देखील ही तिरपी रेष मुलांनो आलेली आहे. परत पहा, या ठिकाणी ही जी तिरपी रेष आहे ही ए पर्यायात आहे, बी पर्यायामध्ये तिरपी रेष आहे. सी मध्ये त्या अँगलमध्ये तिरपी रेष आलेली नाही म्हणून सी पर्याय बाद आणि डी पर्यायामध्ये देखील तशी तिरपी रेष नाही म्हणून डी पर्याय देखील बाद झालेला आहे. त्यानंतर यातील दुसरा आकार पाहायचा आपण, एक एक करत आपण आकार पाहत जायचे, आपल्याला उत्तर लगेच सापडणार आहे मुलांनो. त्यानंतर पहा मुलांनो, या ठिकाणी वरच्या बाजूची ही रेष पहा, ही जी एवढी रेष आहे अशी रेष ए मध्ये आहे, पण ए रे मध्ये ही रेष एवढीच पाहिजे होती, या ठिकाणी जास्त मोठी रेष आहे म्हणून ए पर्याय बाद होईल. बी पर्यायामध्ये पहा ही रेष आहे. त्यानंतर खालची जी रेषा आहे ती रेषा देखील मुलांना या ठिकाणी दिसते. ही जी उभी रेष आहे ही उभी रेष या ठिकाणी बी पर्यायात देखील आपल्याला दिसते. त्यानंतर बाजूची जी रेष आहे मुलांनो ही तिरपी रेष, ही तिरपी रेष देखील बी पर्यायात इथे आपल्याला दिसते आणि खालची देखील रेष दिसते. म्हणजे प्रश्न आकृती ही बी पर्यायामध्ये आलेली आपल्याला दिसत आहे. म्हणून दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे मुलांना येणार आहे. या ठिकाणी या दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आदिती पवार, शंतनू, ईश्वरी, नंदन, अनुजा बोर्डे, भूमी, मयूर सोनार, रेणुका, हितश्री, आरोही शेख, स्पृहा बोर्डे, सलोनी, त्यानंतर शेख, त्यानंतर मुस्कान, तसेच साधना, प्रणाली, महारुद्र, ज्ञानेश्वरी, सार्थक गायकर, श्रावणी, आर्यन, सार्थक, मयुरेश कंसे या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. स्नेहल, ईश्वरी थिटे यांचेही उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. या ठिकाणी श्रावणी म्हणते, सर तुम्ही खूप छान शिकवतात, तर धन्यवाद श्रावणी. या ठिकाणी तुम्हाला शिकवलेलं आवडत असेल, समजत असेल तर मुलांना तुम्ही या ठिकाणी व्हिडिओ लाईक करायचा आहे आणि आपल्या तासिकेच्या ज्या पुढच्या तासिकांचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्यासाठी तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब देखील करून घ्यायचं आहे विद्यार्थ्यांनो. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो तिसरा प्रश्न आहे तो तिसरा प्रश्न विद्यार्थ्यांनो आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत. आजच्या तासिकेतील तिसरी प्रश्न आकृती विद्यार्थ्यांनो स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. या तिसऱ्या आकृतीचं निरीक्षण करून मुलांना आपल्याला या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर काय येऊ शकतं हे ओळखायचं आहे. या ठिकाणी पहा, ही जी प्रश्न आकृती आहे ह्या प्रश्न आकृतीचं काळजीपूर्वक निरीक्षण करा मुलांनो. या ठिकाणी ही जी तिरपी रेष आहे पहा, अशा प्रकारची तिरपी रेष पर्याय नंबर ए मध्ये दिसते का पहा, तर पर्याय नंबर ए मध्ये ही तिरपी रेष या ठिकाणी दिसते. पर्याय नंबर बी मध्ये अशी तिरपी रेष नाही म्हणून पर्याय नंबर बी बाद. पर्याय नंबर सी मध्ये या ठिकाणी तिरपी रेष मुलांना दिसत आहे. पर्याय नंबर डी मध्ये देखील तिरपी रेष मुलांना या ठिकाणी आलेली आहे. त्यानंतर हा जो पुढचा आकार आहे अशा प्र अशा प्रकारची ही तिरपी रेष आहे पहा मुलांनो ही. तर ही तिरपी रेष पहा या ठिकाणी आलेली आहे, पर्याय नंबर एक मध्ये आहे. बी पर्याय बाद झालेला आहे. सी पर्यायामध्ये ही जी रेष आहे या ठिकाणी दिसते आपल्याला आणि डी पर्यायामध्ये देखील ही तिरपी रेष मुलांना आपल्याला दिसत आहे. त्यानंतर खालची तिरपी रेष पहा या ठिकाणी ए मध्ये आहे, सी मध्ये खालच्या बाजूला तिरपी रेष नाही म्हणून सी पर्याय बाद आणि डी पर्यायामध्ये देखील खाली या बाजूला येणारी तिरपी रेष नाही म्हणून डी पर्याय देखील बाद. म्हणून तिसऱ्या प्रश्नासाठी योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर ए हे या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पर्याय नंबर एक हे येत आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर ईश्वरी, सुप्रिया तसेच आदिती बोर्डे, त्यानंतर प्रणीत, स्नेहल, ईश्वरी थिटे, शेख, भूमी, नारायण, शंतनू, रोहित खिल्लारे, महारुद्र, मुस्कान, शंतनू, आरोही, सार्थक, अनुजा, मयुरेश, प्रणाली, हितश्री, अनन्या, श्रावणी, रेणुका <coughs> गायकर तसेच साधना, स्पृहा, ज्ञानेश्वरी, मयूर या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. आर्यनचे उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. विद्यार्थ्यांना सूचना आहे, विद्यार्थ्यांना तुम्ही या ठिकाणी उत्तर पाठवत असताना सर्वप्रथम तुमचं नाव लिहित चला, कारण तुमचं यूट्यूबचं अकाउंट हे तुमच्या पालकांच्या नावावर असल्यामुळे त्या ठिकाणी सर्वप्रथम पालकाचं नाव आलेलं असतं. त्यामुळे मुलांनी स्वतःचं नाव अगोदर लिहायचं आणि त्यानंतर उत्तर उत्तराचा पर्याय पुढे लिहायचा आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील चौथा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा विद्यार्थ्यांनो, चौथा प्रश्न मुलांना स्क्रीनवर दिसतोय तुम्हाला. चौथ्या प्रश्नाची ही प्रश्न आकृती पहा आणि विद्यार्थ्यांनो लक्षपूर्वक पहा. हा प्रश्न दोन हजार एकवीसच्या जवाहर नवोदय परीक्षेला येऊन गेलेला आहे. तर या ठिकाणी हा जो आकार दिसतोय बी, इंग्रजी अल्फाबेट्स कॅपिटल बी, याप्रमाणे हा आकार मुलांना या ठिकाणी दिसत आहे. हा आकार कुठ कोणत्या आकृतीत आलाय हा मुलांना आपल्याला ओळखायचा आहे. तर या ठिकाणी पहा, या आकारातील ही जी उभी रेष आहे पहा, उभी रेष ए पर्यायात इथं आलेली आहे, बी पर्यायात देखील उभी रेष आहे, सी पर्यायात या ठिकाणी उभी रेष नाही आणि डी पर्यायामध्ये देखील उभी रेष आलेली नाही. त्यानंतर वरच्या बाजूची ही वक्ररेषा ए पर्यायात आहे, बी पर्यायात या ठिकाणी वक्ररेषा आलेली नाही, त्रिकोण आलेला आहे म्हणून बी पर्याय बाद झाला आणि खालची वक्ररेषा देखील या ठिकाणी ए पर्यायात दिसते, म्हणून या चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर ए हे मुलांना या ठिकाणी येत आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांनो हा जो प्रश्न आहे हा प्रश्न खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सोडवलेला आहे. यामध्ये प्रणीत, भूमी, भूमी तसेच आदिती पवार, मुस्कान तसेच बोर्डे बोर्डे या विद्यार्थ्यांनी त्याचं नाव अगोदर टाकत जायचं आहे. शेख यांनी पण अगोदर नाव टाकायचं आहे. सार्थक, महारुद्र, ज्ञानेश्वरी, शंतनू, प्रणीत, प्रणाली, सार्थक, वाहिद, आरोही, शंतनू, प्राजक्ता मुरकुटे, सार्थक तसेच रोहित, स्नेहल, स्पृहा, नारायण, शेख, रेणुका गायकर या सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. हितश्री, मयूर, आर्यन यांचे उत्तर मुलांना या ठिकाणी बरोबर आहे. गायकर, त्यानंतर साधना या मुलांचे उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील आपण पुढच्या प्रश्नाकडे आता जाणार आहोत. पण आजच्या तासिकेतील पुढचा प्रश्न क्रमांक पाच या ठिकाणी मुलांना आपण पाहणार आहोत. या ठिकाणी पाचव्या प्रश्नाची जी प्रश्न आकृती आहे आणि त्याचे पर्याय मुलांना तुमच्या समोर आलेले आहेत. या ठिकाणी ही जी प्रश्न आकृती पहा मुलांना, हिचं निरीक्षण करायचे आणि असा आकार कुठं आलाय तोच आपल्याला ओळखायचा आहे. तर या ठिकाणी या आकृतीचं निरीक्षण करत असताना पहा मुलांनो, ही जी उभी रेष आहे ह्या उभी रेषेला पहा, एकदाच सर्व आकृतीचं निरीक्षण करून आकृती शोधायची नाही मुलांनो. आकृतीतील एक एक भाग तुम्ही पाहायचा, एक एक भाग जर तुम्ही पाहिला तर तुमच्या लक्षात येतं आणि तुमच्या लक्षात आल्यावर तो भाग कोणत्या पर्यायात आलाय हे ओळखायला आपल्याला सोपं जातं. म्हणून ही जी उभी रेष आहे पहा, पर्याय नंबर ए मध्ये आहे का तशी उभी रेष? नाही, पर्याय नंबर ए बाद. बी मध्ये देखील उभी रेष तशी नाहीये म्हणून बी बाद होईल. सी मध्ये या ठिकाणी ही उभी रेष आलेली आहे विद्यार्थ्यांनो आणि डी पर्यायात देखील या ठिकाणी ही उभी रेष आलेली आहे. त्यानंतर या बाजूनी पहा वक्ररेषा आहे, तर सी पर्यायात या ठिकाणी वक्ररेषा आहे, परंतु या ठिकाणचं अंतर हे खूप जास्त झालेलं आहे, त्यामुळे सी पर्याय बाद होईल. डी पर्यायामध्ये पहा ही वक्ररेषा या बाजूने दिसते आणि दुसरी जी वक्ररेषा आहे खालच्या बाजूची ती देखील दिसते, म्हणून प्रश्न क्रमांक पाच यासाठी योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर डी हे असणार आहे. या ठिकाणी हा जो प्रश्न पाहतोय आपण या प्रश्नाचं योग्य उत्तर वर्षा महारुद्र, आरोही, त्यानंतर ही जी खिल्लारी विद्यार्थी आहे हिने तिचं नाव लिहित जायचं आहे अगोदर. त्यानंतर शंतनू, प्रणीत कदम, शेख, मुस्कान, वर्षा, तसेच रेणुका, मयूर, ईश्वरी, स्पृहा, भूमी, प्रणीत कदम, शंतनू, वाहिद, बोर्डे, महारुद्र, नारायण, प्रणाली, रोहित किल्लारे, वाहिद, श्रावणी गायकर, सार्थक, स्नेहल, मयुरेश खनसे, आर्यन, हितश्री, त्यासोबत साधना, सार्थक गायकर, ज्ञानेश्वरी या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनी या ठिकाणी पाठवलेलं आहे. या ठिकाणी ईश्वरी थिटे, आदिती पवार, चांदवडे, बहीर शेख यांचे उत्तर या ठिकाणी पर्याय नंबर डी हे आलेलं आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो हे जे नियम सांगितलेले आहेत, उत्तरापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला जे नियम सांगितलेत त्या नियमानेच विद्यार्थ्यांनो आपल्याला उत्तराकृती शोधायची आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील सहावा प्रश्न आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. सहाव्या प्रश्नाची जी प्रश्न आकृती आहे विद्यार्थ्यांनो स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. पहा, या ठिकाणी ही जी प्रश्न आकृती आहे या पूर्ण प्रश्न आकृतीला एकाच वेळेस विद्यार्थ्यांना पाहायचं नाही. या प्रश्न आकृतीतील एकेका भागाचं निरीक्षण आपण करायचं आहे आणि उत्तर आकृतीपर्यंत आपल्याला पोहोचायचं देखील आहे. सर्वप्रथम काय करू आपण, या ठिकाणी या आकृतीचा हा जो भाग दिसतोय पहा, असा हा जो भाग आहे हा भाग कुठे दिसतोय पहा, पर्याय नंबर ए मध्ये आहे का असा भाग, तर नाहीये. पर्याय नंबर बी मध्ये दिसतोय का तसा आकार पहा, पर्याय नंबर बी मध्ये देखील तसा आकार नाही. पर्याय नंबर सी मध्ये देखील असा आकार दिसत नाही. आणि पर्याय नंबर डी मध्ये पहा हा आकार इथं दिसतोय. हा जो खालचा आकार आहे हा असा आकार देखील विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी प्रश्न आकृतीतील हा आकार देखील या बाजूला आलेला मुलांनो आपल्याला दिसतोय आणि हा वरचा आकारही आपल्याला या ठिकाणी असाच आपल्याला दिसतोय. म्हणून प्रश्न क्रमांक सहा साठी योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे मुलांना असणार आहे. या ठिकाणी हा जो सहावा प्रश्न होता या सहाव्या प्रश्नाचं उत्तर बहुतेक साऱ्याच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी बरोबर दिलेलं आहे. खूप छान विद्यार्थ्यांना, तुम्ही खूप काळजीपूर्वक तासिका करत आहात, लक्षपूर्वक सर्व काही गोष्टी समजून घेत आहात. या पद्धतीने जर तुम्ही अभ्यास चालू ठेवला तर जवाहर नवोदय परीक्षा ही तुमच्यासाठी खूप सोपी असणार आहे. फक्त त्यासाठी तुम्हाला नियमित सातत्य ठेवणं महत्त्वाचं आहे. या ठिकाणी हा जो सहावा प्रश्न आहे या सहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर स्नेहल, महारुद्र, आदिती, ईश्वरी थिटे, त्यानंतर चांदवडे, बहीर शे महिरा शेख, त्यानंतर प्रणीत, आर्यन गायकर, रेणुका, मयूर, सार्थक, प्रणीत कदम, प्रणाली, वाहिद, स्नेहल, त्यानंतर <clears throat> Hitshri, Chandwade, Shaikh, Gaikar, Shravani, Narayan, Bhumi, Dnyaneshwari, Spruha, Muskan Gupta, अनुजा बोर्डे, वर्षा, सुप्रिया, तसेच आरोही, शंतनू, ईश्वरी, रोहित, वाहित, महारुद्र, शंतनू, स्नेहल, वर्षा, आदिती, हर्षाली, सार्थक, महिरा, सुप्रिया, साधना, सार्थक, वर्षा या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. शंतनूचंही उत्तर या ठिकाणी मुलांना बरोबर आलेलं आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आज जो आपण नवीन घटक सुरू केलेला आहे लपलेली आकृती ओळखा, या घटकावरील प्रश्न आपल्याला अशा पद्धतीने सोडवता आली पाहिजेत. खूप सोपे प्रश्न आहेत विद्यार्थ्यांनो. आणि जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेमध्ये हा जो मानसिक क्षमता चाचणी या विषयाला पन्नास गुण आहेत, म्हणजे जवाहर नवोदयचा शंभर मार्काचा पेपर असणार, त्यातील पन्नास गुण यालाच आहेत. म्हणजे इथंच आपण खरं मेरिट विद्यार्थ्यांना करू शकतो. या ठिकाणी जर आपण पन्नास पैकी पन्नास गुण घेतले तर पुढे आपल्याला बाकी विषयामध्ये जास्त लोड येत नाही. त्यानंतर या ठिकाणची ही जी मानसिक क्षमता चाचणी तासिका, यात आपण हा जो घटक पाहिला हा सर्वांनी लक्षात घ्यायची. नियम तुम्ही मुलांना वहीत लिहून काढा. सुरुवातीला तासिकेच्या सुरुवातीला जे उत्तर काढण्यासाठी जे नियम सांगितलेत ते तुम्ही वहीत लिहून घ्या. या ठिकाणी गायकर नावाचा विद्यार्थी, त्याचा प्रश्न आहे की सर अंकगणिताचे तास किती वाजता असतात? तर विद्यार्थ्यांनो तुम्हाला माहिती आहे की अंकगणित या विषयाचा तास सकाळी सहा वाजता आणि सात वाजता अशा दोन तासिका गणित विषयाच्या होतात विद्यार्थ्यांनो. आणि या तासिकांच्या लिंक आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला येतात. व्हॉट्सअप माझा नंबर या ठिकाणी मी लिहून देत आहे. जे विद्यार्थी अजून आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन नाही त्यांनी वरील माझ्या या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज पा पाठवायचा आहे. मुलांनी त्याचं नाव, शाळेचं नाव, तालुका, जिल्हा ही माहिती मला पाठवायची आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला त्या तासिकेच्या ग्रुपमध्ये जॉईन करण्यात येईल. त्यातून तुम्हाला सर्व तासिकांच्या लिंक वेळेवर मिळतील. त्यानंतर या ठिकाणी एका विद्यार्थीचा प्रश्न आहे की सर स्कॉलरशिप बुद्धिमत्ताचा क्लास कधी सुरू होणार आहे? तर विद्यार्थ्यांनो स्कॉलरशिप परीक्षेची जी बुद्धिमत्ता हा जो विषय आहे याची तासिका आपण जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा ही झाली का मग आपण बुद्धिमत्ता स्कॉलरशिपची बुद्धिमत्ता आणि स्कॉलरशिपचं गणित सॉरी इंग्रजी हे दोन्ही तासिका आपण त्या ठिकाणी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा झाली की त्या तासिका आपण पुढच्या दिवसामध्ये घेणार आहोत. यासाठी सध्या आपल्याला नवोदय परीक्षेसाठी जे गणित आहे आणि जे भाषा आहे ह्या दोन्ही तासिका स्कॉलरशिप पुस्तकामधूनही होत आहेत आणि नवोदयच्या पुस्तकातूनही या ठिकाणी होत आहेत. तर ह्या सर्व तासिका तुम्ही करायच्या आहेत. तुम्हाला परत एकदा मी तासिकांचं वेळापत्रक सांगतो विद्यार्थ्यांनो. सकाळी सहा वाजता गणित विषयाची तासिका असते, सकाळी सात वाजता गणित विषयाची दुसरी तासिका असते. त्यानंतर संध्याकाळी सात वाजता मानसिक क्षमता चाचणी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा याची तासिका असते आणि रात्री आठ नंतर भाषा विषयाची तासिका या ठिकाणी होते. त्यामध्ये उतार्यांवर आपण लक्ष देत आहोत. जशा आकृत्या सोप्या आहेत तसेच उतारे देखील सोपे आहेत. म्हणजे आकृत्यांमध्ये पहा विद्यार्थ्यांनो पन्नास गुण आहेत आणि उतार्याला पंचवीस गुण आहेत. ह्या दोन्ही विषयात आपण आउट ऑफ मार्कच घ्यायचे आहेत आपल्याला पन्नास. पहा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो हा जो विषय आहे यामध्ये नवोदयचा पेपर विद्यार्थ्यांनो शंभर गुणाचा असतो. त्यामध्ये जी मानसिक क्षमता चाचणी आहे विद्यार्थ्यांनो, मानसिक क्षमता चाचणी ही पन्नास गुणांना आहे मुलांनो. गुण किती त्याला? पन्नास. आणि भाषा विषय, भाषा विषयामध्ये उतारे येतात फक्त, हे उतारे आहेत पंचवीस मार्कांना. म्हणजे पहा भाषा आणि मानसिक क्षमता चाचणी मिळून दोन्ही विषयाचे गुण झाले पंच्याहत्तर गुण. या पंच्याहत्तर गुणांमध्ये विद्यार्थ्यांना आपल्याला आउट ऑफच गुण घ्यायचे. यामध्ये एकही प्रश्न आपला चुकणार चुकायला नको, म्हणून आपण ह्या दोन विषयावर जास्त फोकस करायचे. आणि गणित विषयासाठी विद्यार्थ्यांनो पंचवीस गुण आहेत. गणित विषयासाठी किती गुण आहेत? पंचवीस गुण. आणि गणितामध्ये एक दोन प्रश्न जरी चुकले मुलांनो तरी देखील आपल्याला गणितात चार प्रश्न जरी चुकले आणि या ठिकाणी आपल्याला वीस गुण जरी आले विद्यार्थ्यांनो तर पंच्याहत्तर आणि वीस होतात पंच्याण्णव. आणि ज्या विद्यार्थ्याला जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला पंच्याण्णव गुण येतात त्या विद्यार्थ्याचं नवोदयला निश्चित निवड होत असते. नवोदयसाठी त्याची निवड ही निश्चित एकशे एक टक्का होत असते. फक्त त्यासाठी आपल्याला मानसिक क्षमता चाचणी आणि भाषा हे दोन विषय परफेक्ट करावं लागणार आहे. आणि त्यासाठी त्याचा सराव जास्तीचा होण्यासाठी तुम्ही नियमित तासिका करायच्या. जसजशी परीक्षा जवळ येणार तसतसे आपल्या तासिका वाढणार. परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे प्रश्न ही आपण घेणार, तसेच यापूर्वी परीक्षेला येऊन गेलेले प्रश्न कोणते त्याचा देखील सराव मुलांना आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांनो या ठिकाणी भाषा आणि मानसिक क्षमता चाचणी या दोन विषयावर तुम्ही पूर्ण फोकस ठेवा. गणित विषयाच्या देखील आपल्याला पंचवीस गुण असतात आणि गणितासाठी खास आपण दोन तासिका घेतो त्यासाठी, की कारण गणितामध्ये देखील आपल्याला स्कोर हा चांगला करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर तयारी केली तर तुम्ही निश्चित नवोदय परीक्षेला पात्र होणार. त्यानंतर विद्यार्थ्यांना सूचना आहे की विद्यार्थ्यांनो परीक्षा आता अठरा जानेवारीला आहे, खूप जवळ आलेली, दीड ते पावणे दोन महिन्याचाच कालावधी आहे. या ठिकाणी गणित विषयाच्या सरावासाठी तुम्ही पहिल्या धड्यापासूनचे स्वाध्याय या ठिकाणी तुम्ही रेग्युलर वहीमध्ये सोडवायचे. रोज एका धड्यातील दोन स्वाध्याय तुम्ही सोडवलेच पाहिजेत, कारण त्याची उजळणी होणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आपल्याला या ठिकाणी तयारी करायची आहे आणि जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला आपल्याला सामोरं जायचं आहे. तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी एका विद्यार्थ्याचा प्रश्न होता की सर, इंग्रजी स्कॉलरशिपचं इंग्रजीची तासिका कधी चालू होईल? तर विद्यार्थ्यांनो, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की स्कॉलरशिपची बुद्धिमत्ता आणि स्कॉलरशिपची इंग्रजी ही आपण हे दोन विषय थोडे मागे ठेवलेत, कारण जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा आत्ता आपल्याकडे महत्त्वाचं टार्गेट आहे. त्यामुळं नवोदय परीक्षा संपली आपली अठरा जानेवारीला की अठरा जानेवारीनंतर आपल्याला स्कॉलरशिपचं इंग्लिश आणि स्कॉलरशिपची बुद्धिमत्ता ह्या दोन्ही तासिका होणार आहेत. स्कॉलरशिपच्या बुद्धिमत्तेच्या दोन प्रकरणं आपले यापूर्वीच झालेले आहेत, त्याचे लिंक्स देखील आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहेत, ते तुम्ही पाहू शकता. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आजची तासिका थांबूया आणि तासिकेच्या नियमित लिंक तुम्हाला मिळण्यासाठी तुम्ही या ठिकाणी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला या ठिकाणी जॉईन व्हायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आजची तासिका मी बंद करत आहे.